शाळातील सहलीची जबाबदारी मुख्याध्यापक व शिक्षकांवर. सातारा जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयांना शैक्षणिक सहलींचे वेध लागले असले तरी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाने कठोर नियमावलीचे परिपत्रक जारी केले आहे. सहलीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ही संबंधित शाळा व महाविद्यालयांचे मुख्याध्यापक व शिक्षकांवरच राहणार आहे. तसेच सहलीसाठी पालकांची संमती बंधनकारक असून शिक्षण विभागाने दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. शैक्षणिक वर्षातील प्रथम सत्र पार झाल्यानंतर दिवाळीनंतर द्वितीय सत्र सुरू होते. द्वितीय सत्रात दरवर्षी शैक्षणिक सहलींचे आयोजन केले जाते. दिवाळी सुट्टी संपून शाळांच्या दुसऱ्या सत्रास प्रारंभ झाला आहे. दरवर्षी डिसेंबर, जानेवारी या काळात शाळांच्या शैक्षणिक सहलींचा हंगाम सुरू असतो. विद्यार्थ्यांना नवीन ऊर्जा मिळावी म्हणून पर्यटन स्थळे, नैसर्गिक ठिकाणे, ऐतिहासिक व धार्मिक स्थळांची माहिती व्हावी यासाठी शैक्षणिक सहलींचा आयोजनचा उद्देश असतो. शैक्षणिक सहलींदरम्यान अपघाताचे प्रसंग घडू लागले आहेत. या घटनेनंतर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर यंदा माध्यमिक शिक्षण विभागाने शैक्षणिक सहलीसाठी.